पोटातील रत्नागिरी शिवसेनेचा दावा कायम उदय सामंत यांचं माहिती माहितीत उमेदवार चर्चा करून जाहीर केले जातात महाविकास आघाडी कल्याणची जागा मिळाली त्या भगिनीचं स्वागत ज्यांनी दरकाळ्या फोडल्या ते कुठे गेले त्यांना शोधण्याची गरज कल्याण लोकसभेच्या जागेवरून आदित्य ठाकरेंवर उदय सामंतांची टीका आमच्याकडे तिकीटासाठी गर्दी तिकडं सारे पडले माझ्यावर वैयक्तिक टीका करू नका घरापर्यंत पोहोचला तर माझ्याकडेही जंत्री आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेचा दावा सोडलेला नाही अजूनही प्रयत्न सुरू रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर शिवसेनेचा दावा कायम अदकलपत्र नेत्यांनी माझ्यावर टीका करू नये वैभव नाईक यांना उत्तर काल सिंधुदुर्गमध्ये माझी साहेबांसोबत झालेली भेट ही वैयक्तिक होते ज्यांचा पराभव निश्चित झाला आहे त्यांनी काही बोलू नये विनायक राऊत यांना उत्तर ताकद उरली नाही त्यांना उत्तर देता कामा नाही विरोधकांवर टीका मायुतीच्या पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निवडून येतील धनुष्यबाणावर जागा मिळावी हा आग्रह आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे केला सभा शक्ती प्रदर्शन करण्यासाठी नाही मायुतीत सेनेला सन्मानपूर्वक जागा मिळतील ठाणे पालघर साऊथ मुंबई आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवर चर्चा सुरू महत्वाच्या कालपासून ज्या महाराष्ट्रामध्ये उमेदवारीच्या बाबतीत घडल्या त्याच्यामध्ये आमचे विरोधक जे आहेत म्हणजे असंतुष्ट लोकांची जी आघाडी आहे या आघाडीकडनं काही आरोप प्रत्यारोप केले जात आहेत त्याच्यामध्ये जा जा काही आम्ही उमेदवारी जी बदलली त्याच्यावर देखील काही लोक आक्षेप घेत आहेत खरंतर त्यांचा शिवसेना पक्षाशी भाजप पक्षाशी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी काही संबंध नाही अशी लोक त्याच्यावर आक्षेप घेत आहेत आणि टीका टिप्पणी करत आहेत मला पहिले हे स्पष्ट आहे की ज्या निवडणुकांचे उमेदवार जाहीर होत आहेत हे शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमची जे अलायन्सचे सगळे पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून समन्वयानंच उमेदवार जाहीर होत आहेत अठ्ठेचाळीसशे चा, अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये उमेदवार जिंकले पाहिजेत यासाठी उमेदवाराची असलेली ताकद उमेदवाराचा असलेला वलय त्याचा असलेला राजकीय आवाका असे तिन्ही पक्षाचे नेते बसून चर्चा करतात आणि त्याच्यानंतरच उमेदवारी जाहीर केली जाते अलायन्समध्ये निवडून देणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देण्याची भूमिका ही तिन्ही पक्षाची आणि आमच्या मित्रपक्षांची आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की काही लोकांच्या पोटामध्ये पोट सुरू उठलेला असेल काल ची जागा आमच्या एका भगिनीला मिळाली त्याचं आम्ही स्वागतच करतो त्यांचा अपमान करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्या देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं राजकारणामध्ये काम करत आहेत पण त्या उमेदवाराच्या निमित्तानं मला एकच प्रश्न विचारायचा ज्या डरकाळ्या फोडल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये मी उभा राहणार डॉक्टर शिंदेच्या विरोधात मी असं करणार त्यांचं डिपॉझिट घालवणार ते सगळे वाद गेले कुठे महिला उमेदवारांना निवडणूक लढू नये या मताची आम्ही नाहीत त्या चांगल्याच कार्यकर्त्या आहेत ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक लढवतील परंतु दोन महिन्यापूर्वी जे येऊन पत्रकार परिषद घेत होते पत्रकार परिषद घेऊन सभेमध्ये सांगत होते की डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या विरोधामध्ये आम्ही निवडणूक लढणार आहोत ते गेले कुठे त्यांना शोधण्याची वेळ आलेली आहे आणि ज्यांना उमेदवार सापडत नाही ज्यांचा पंतप्रधानपदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही त्यांनी आमच्या अलायन्सला सल्ला शिकवण्याची काही अजिबात आवश्यकता नाही आमचे सगळे नेते दिल्लीतले नेते असतील भाजपाचे शिवसेनेचे आमचे मुख्य नेते असतील अजितदादा असतील हे सगळे सक्षम आहेत आमचे आमचे निर्णय घ्यायला त्याच्यामुळे आम्हाला कोणाच्या सल्ल्याची देखील आवश्यकता नाही आणि कोणाच्या मार्गदर्शनाची देखील आवश्यकता नाही दुसरी महत्वाची गोष्ट की तिन्ही नेत्यांचा संकल्प आहे की आम्ही पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रातल्या जिंकू आणि त्याच्यासाठी चाचपणी होते त्याच्यासाठी तिकीट वाटपाला वेळ लागतो कारण आमच्याकडे तिकिटासाठी गर्दी आहे ज्यांच्याकडे ओसत सगळं पडलेलं आहे तिथं ते कोणालाही तिकीट देत आहेत तिथं तिकीटाचं कॉम्पिटिशन असण्याचं काही कारण असं आणि म्हणून सुरुवातीला जे मी सांगितलं सगळे जे सर्वे येत आहेत किंवा जनतेचा जो कौल आहे तो नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचाच कौल आहे आणि ते पंतप्रधान होतील त्याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये इवन पत्रकार बांधवांच्या मनामध्ये दे देखील दुमत असणार नाही आता प्रत्येकानं प्रत्येकाचा उमेदवार जाहीर केला पाहिजे आमचा उमेदवार कोण आहे आमचा उमेदवार आम्ही का जाहीर केला का दुसरा जाहीर केला याच्यापेक्षा तुमचे उमेदवार हे आमच्यासमोर सक्षम तरी उभे करा ते सक्षम उमेदवार शोधा त्याच्यामुळे स्वतःच्या पक्षामध्ये त्यांनी लक्ष घातलं पाहिजे दुसरी मला एक काही नेते मंडळींना ने विनंती करायची आहे काल ज्यावेळी मी नागपूरमधनं असं सांगितलं की आठ आमदार हे माझ्या संपर्कात आहेत तर एका नेत्यानं माझ्यावर टीका केली मी आजही जाहीरपणानं सांगतो की वैयक्तिक टीकेवर येऊ नये मी देखील तुमच्याबरोबरच काम केलेलं आहे फक्त मी संयमी आहे याचा अर्थ हातबल नाही मी वयाचा मान राखतो वयाचा मान राखून काही गोष्टी बोलत असतो घरापर्यंत जर पोचणार असाल तर माझ्याकडे देखील प्रत्येकाची जंत्री आहे त्याच्यामुळे त्यांनी टीका केली म्हणून माझ्या मला अजिबात राग आलेला नाही परंतु माझं म्हणणं की राजकारणामध्ये काही संकेत असतात काही संस्कार असतात काही लोक ते विसरलेलेच आहेत आणि ज्यांनी संस्कार विसरलेत त्यांनी संस्काराच्या गोष्टी आम्हाला सांगण्याची गरज नाही आणि वैयक्तिक मला देखील सांगण्याची आवश्यकता परवा कुणीतरी अदखलपात्र कोकणातला एक नेता म्हणाला की किरण सामंतांनी राणेनेही दम दिला म्हणून उमेदवारी मागे पहिली गोष्ट कुठेही उमेदवारीचा दावा आम्ही सोडलेला नाही शिवसेना म्हणून महायुतीतले उमेदवार म्हणून आजही आमचा दावा कायम आहे कालच मी मुख्यमंत्री मोदयांशी उपमुख्यमंत्री मोदयांशी रात्री बारा वाजता संदर्भात चर्चा केलेली आहे त्याच्यामुळे महायुतीचाच उमेदवार निवडून जाणार याच्याबद्दल ते ही शंका नाही शेवटी प्रत्येक पक्षाला तिकीट मागण्याचा अधिकार आहे तसं भाजपानं देखील मागितलेलं आहे आम्ही देखील मागितलेलं आहे त्याच्यामुळे एकनाथजी शिंदे देवेंद्रजी अजितदादा एकत्र बसतील आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतील आणि त्याच्यानंतर उमेदवाराची घोषणा होईल आतापर्यंत कुठच्याच उमेदवाराची घोषणा झालेली नाही आणि मी कोणाच्याही धमकीला घाबरत नाही हे सांगणाऱ्यांना देखील माहिती आहे ज्यांनी सांगितलं त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर जीव घेण्या हल्ला केलेला होता पुण्यामध्ये तरी मी डगमगलो नाही त्याच्यामुळे ज्यांची अस्तित्वाची लढाई आहे त्यांनी अशा पत्रकार परिषदा घेण्याची काही आवश्यकता नाही नारायणराव राणे असतील उदय सामंत असतील किरण सामंत असतील निलेश राणे असतील नितेश राणे असतील रवी चव्हाण असतील हा आमचा आपापसातला मामला आहे आमचा आम्ही काय असेल ते निस्तारू आमच्यामध्ये कोणालाही लुडबुड करण्याची आवश्यकता नाही जसं मी कोणाच्या पक्षामध्ये लुडबुड करत नाही तसं दुसऱ्या कोणी माझ्या पक्षामध्ये लुडबुड करू नये ही देखील माझी प्रामाणिकपणाची भावना आहे आणि म्हणून मला असं वाटतं की महायुतीनं जर स्पष्ट केलेलं आहे की महायुती करूनच आम्ही लढणार आहोत महायुतीचेच उमेदवार असणार आहेत त्याच्यामुळं कोण उमेदवार द्यायचा कसा द्यायचा कोण निवडून येणार आहे हे सगळे नेते ठरवतील ना पण त्याच्यावर मी तुम्हाला ठामपणानं सांगितलं की काल देखील सिंधुदुर्गामध्ये मी राणेसाहेबांची भेट घेतली राणेसाहेबांची भेट ही माझी वैयक्तिक भेट होती काल तिथं समन्वय समितीची बैठक होती त्या समन्वय समितीला मी उपस्थित राहू शकणार नव्हतो माझी दुसरी एक मुंबईमध्ये बैठक होती तर भेटलो तर बिघडलं काय म्हणजे मी भेटलो तर कोणाच्या पोटात पोटसू एवढा का उठतो हे मला अजून कळलेलं नाही त्याच्यामुळे ज्यांनी स्वतःचा पराभव हा निश्चित केलेला आहे त्यांनी अजिबात आमच्यावर टीका करण्याची आवश्यकता नाही बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या नाही